नमस्कार मित्रांनो, हे आमच्या अंबड तालुक्यातील, जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आमचे सन्माननीय तहसीलदार साहेब वेळोवेळी दिव्यांग बांधवांना कधीही सहकार्य असते. कितीही अडचण असेल, कितीही गर्दी असली तर प्रथम प्राधान्य दिव्यांग बांधवांना ती कधीही देतात, जसं आजही आम्हाला दिलंय. आणि ज्या सूचना साहेबांनी दिल्या त्याचं पालन आपण करावं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला पेमेंट ही पडणारच आहे, परंतु आपण लगेच कुठल्याही तहसीलला जाऊन किंवा आपली जी बोलण्याची स्टाईल आहे, जसं की आता इथं पण आमची झाली थोडीफार, तर आपण प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. कारण गेल्या चार महिन्यापासून या राज्याचे प्रशासनाने सांगितलं होतं की दिव्यांगाला अडीच हजार रुपये मानधन आम्ही टाकू, परंतु टाकले कधी? आज एक दोन दिव्यांगाला आलंय, सरासरी सगळ्यांना आलेलं नाही. त्यामुळं सगळ्यांना मानधन मिळणारच आहे. साहेबांनी सांगितलेला मेसेज हा फक्त जालना जिल्ह्यासाठी नसून मी तर म्हणतो सर्व महाराष्ट्रातील जेवढे बी दिव्यांग बांधव हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी आहे. म्हणजे हा नियम सर्वांसाठीच आहे. आपण महाराष्ट्र शासनाचे रहिवासी आहोत, त्यामुळे सगळ्यांनाच एकच नियम लागू होतोय. त्यामुळं वेगवेगळे व्हिडिओ आपण व्हायरल केल्यापेक्षा हा व्हिडिओ आणि हा संदेश आपण जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या दिव्यांग बांधवांना हे कळेल की साहेबांनी सांगितलेले पालन सूचना हा सर्व महाराष्ट्रातील दिव्यांगांना लागू होतात. त्यामुळं आपण नवीन व्हिडिओ बनवत नाही, हाच व्हिडिओ आपण जास्तीत जास्त दिव्यांगाच्या प्रत्येक ग्रुपला सेंड करावा आणि याचं आदेश याचं पालन करावं. एक महिन्यात सर्वांना पेमेंट पडेल, नाही पडलीच तर आपण सन्माननीय तहसीलदार साहेबांना व तसेच जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन पुढील कारवाई करण्यासाठी सांगू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विजय चव्हाण. अ, अंबड तालुक्यामध्ये अ, दिव्यांग अ, बांधवांसाठी, त्याचबरोबर विधवा महिला ज्या आहेत संजय गांधी अ, निराधार योजनेच्या अनुषंगानं अ, महाराष्ट्र शासनानं अ, या महिन्यापासून अडीच हजार अ, रुपये अनुदान अ, चालू केलेलं आहे. अ, माझ्याकडं काही फोन कॉल झालेले होते, काही प्रतिनिधी अ, आलेले होते दिव्यांग बांधवांचे. अ, काही लोकांच्या खात्यात अडीच हजार पडलेले आहेत आणि काहीच्या खात्यात दीड हजार पडलेले आहेत, अशी तक्रार त्या लोकांची आहे. अ, तर या बाबी आज ये- हा महिना पहिला महिना आहे, काही ठिकाणी तांत्रिक अडचणी असू शकतात. त्या तांत्रिक अडचणी आपण अ, सर्व स चेक करून घेणार आहोत. त्यामुळे कोणीही पॅनिक होण्याची गरज नाही अ, किंवा अ, त्यांच्या काही खात्यात पैसे पडणार नाही असंही काही करायची गरज नाही. आम्ही अ, या आठवड्यामध्ये सर्व चेक करणार आहोत. चेक करून जर नाही आलं तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण त्याविषयी अ, वरिष्ठांकडे आपण कळवून अ, सॉफ्टवेअरमध्ये काही दुरुस्ती करता येत असेल तर आपण ती दुरुस्ती करणार आहोत. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, अ, अनेक दिव्यांग बांधव असतील किंवा अ, संजय गांधी निराधार योजनेचे पात्र लाभार्थी असतील किंवा अ, श्रावणबाळचे काही अ, लाभार्थी आहेत, अ, बऱ्याच लाभार्थ्यांचे ई आधार व्यवस्थित न झाल्यामुळे आता काही वेळेस तुम्ही ई आधार झालेला आहे असं म्हणताय, परंतु मी प्रत्यक्षात चौकशी केली, ई आधार न झाल्यामुळे तुमचे पगार पडलेले नाहीत. स- शासनाकडून दर महिन्याला तुमच्या खात्यात पैसे पडत असतात, परंतु तुमच्या काही तांत्रिक चुकीमुळं अ, त्या अडचणी निर्माण होऊ शकलेल्या असतात. त्यामुळं आपला जो काही आधार क्रमांक आहे, ई आधार करणे एक गोष्ट, तो ई आधार ज्या बँक खात्याशी अटॅच आहे, मग ते पोस्ट खाते असू शकतात, त्याच्यामध्ये जिल्हा बँक असू शकते, महाराष्ट्र ग्रामीण बँक असू शकते किंवा इतर जी कोणतीही बँक आहे, जेवढे काही खाते तुमचे आहेत ते सर्व खाते आपण तपासून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जर समजा काही तांत्रिक अडचण असेल तर तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधा. मी आज ज्या काही याद्या आहेत त्या याद्यासुद्धा मी ग्रुपवर टाकणार आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच ह्याच्यामध्ये ई के वाय सीचे प्रॉब्लेम आहेत, काही पेमेंट फेल्युअरचे प्रॉब्लेम आहेत. ते पेमेंट फेल्युअरचं सुद्धा प्रॉब्लेम तुमचं समजा आजच्या महिन्यापर्यंत ई आधार झालेलं नव्हतं आणि आज अचानक ई आधार झाला आणि ई आधारमधलं नाव आणि योजनेमधलं नाव जर थोडीफार जरी तफावत असेल किंवा एखाद्या स्पेसचं जरी तफावत असेल किंवा कानामात्र्याचा जरी तफावत असेल तरीसुद्धा पेमेंट फेल्युअर होऊ शकतं. अशा वेळेस आम्ही याद्या आम्ही सगळ्या डिक्लेअर करणार आहेत. तर त्यांनी काही घाबरून जाण्याची गरज नाही. तुमच्या प्रत्येक महिन्याचे पगार हे पडणार आहेत. त्याचबरोबर जे काही नवीन लोक आहेत, नवीनचे सुद्धा आम्ही अपलोड अपलोडिंग केलेले आहे, त्यांचेसुद्धा ई आधार जोडण्यात येत आहे. ज्यांचे ई आधार आणि मोबाईल क्रमांक त्यासोबत आहे त्या आधार क्रमांकावर त्यांचे आम्ही नाव अपडेशनचं काम चालू आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात लाभार्थी असल्यामुळं आपण दहा ते पंधरा लोक आमच्याकडे बसून ही क कारवाई करण्यात आलेली आहे. काही लोकांचं जर राहिलं असेल तरी त्यांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता, पॅनिक न होता आपण शांततेत राहायचं आहे आणि प्रशासन जे काही सूचना देईल त्याच्यावरच लक्ष द्यायचं आहे. सोशल माध्यमावर कोणी जरी चुकीचं काही मेसेज टाकत असेल, कृपया करून त्या मेसेजवर आपण दुर्लक्ष करावं. ज्या काही वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थिती ही शासनाकडून प्रशासनाकडून जी सांगण्यात येईल तीच आपण गृहीत धरावी. आणि या पुढच्या आठवड्यापर्यंत किंवा जास्तीत जास्त या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्व जे काही लाभार्थी आहेत सर्वांचे ई आधार करून आपण योजना आपण ऑनलाईन डी बी टीद्वारे अनुदान देणार आहोत. त्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही. जरी कोणी जर पात्र लाभार्थी राहिला असेल तरीसुद्धा त्यांनी घाबरायची गरज नाही. कोणत्या एजंटसोबत आपण संपर्क करू नये किंवा कोणत्याही चुकीच्या माणसाकडे संपर्क करू नये. प्रशासन आपल्यासोबत आहे, आपण इथे यंत्रणा लावलेली आहे, त्यामुळे कोणी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. सर्वचे सर्व जे काही लाभ आहेत तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा करण्यात येणार आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मेसेज गेला आमचा साहेब, आमचं तुम्ही I D नाही पाहिलं.